वडापावचा गाडा बंद केल्याचा राग मनात धरून हनुमानवाडी येथील दोघांवर चाकूने गंभीर हल्ला, दोघेजण गंभीर जखमी. आरोपीला उंब्रज पोलिसांनी सीतापीने घेतले ताब्यात. उंब्रज पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील हनुमानवाडी येथील दीपक किसन हत्ते याच्यावर वडापावचा गाडा बंद केल्याचा राग मनात धरून तळबीड येथील जगन्नाथ जाधव यांनी गॅलरीतून घरात प्रवेश करून दीपक हत्ते यांच्यावर चाकूने हल्ला केला. यावेळी दीपक हत्ते यांच्या डाव्या दंडाजवळ, डोक्यात तसेच पाठीवर वार करून गंभीर दुखापत केली. यावेळी त्यांना सोडवण्यासाठी गेलेला त्यांचा पुतण्या संकेत हत्ते यालाही दंडाजवळ व उजव्या मनगटावर चाकूने वार करून गंभीर जखमी केले. तसेच जगन्नाथ जाधव पळून जात असताना त्याने दीपक हत्ते यांच्या वडिलांना ढकलून देऊन त्यांच्या पायाला दुखापत केली. या घटनेची फिर्याद हनुमानवाडी येथील दीपक किसन हत्ते यांनी उंब्रज पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी उंब्रज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी आरोपी जगन्नाथ जाधव यांना ताब्यात घेतले आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.